नमस्कार, आज आपण एकदम पौष्टिक असं नाचणीचं थालीपीठ कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये मी 1 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे व चवीप्रमाणे इथे मी मीठ घेतलेलं आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून इथे मी घेतलेल्या होत्या. आपण हा मिरची आणि लसूणचा ठेचा या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाण्याला व्यवस्थित उकळी फुटलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व गॅसची फ्लेम लो करून आपण यामध्ये 1 कप एवढं नाचणीचं पीठ घालणार आहोत. 1 कप पाण्यामध्ये इथे मी 1 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम बंद करून आपण झाकण ठेवून एक 10 मिनटं हे बाजूला ठेवून देणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे व यानंतर आपण यावर झाकण ठेवून एक 10 मिनटं हे मिश्रण असंच बाजूला ठेवून देणार आहोत. 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण पाहू शकता मिश्रण थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित पुन्हा एकदा मिसळून घेऊयात व हे सर्व एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. हे सर्व मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून इथे घातलेला आहे. यासोबतच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. कांदा आणि कोथिंबीर घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असेल तर थोडासा पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. पाण्याचा हात लावून आपण हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. जास्त प्रमाणात पाणी आपल्याला वापरायचं नाहीये. इथे तुम्ही बारीक किसून गाजरसुद्धा घालू शकता.
थालीपीठ आपल्याला व्यवस्थित थापता येतील इतपत आपल्याला मऊसूत असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ एकदम रेडी झालेलं आहे. आता इथे मी एक पोळपाट घेतला आहे व यावर हाताने थोडंसं पाणी शिंपडून घेतलेलं आहे व यावर एक कॉटनचा रुमाल पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. यावर सुद्धा आपण थोडंसं पाणी शिंपडून घेणार आहोत व बॉल साईज छोटासा गोळा आपण इथे घेतलेला आहे. हाताच्या सहाय्याने आपण थोडं थोडं पाणी लावून गोलाकार पातळ असं हे थालीपीठ व्यवस्थित थापून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हलक्या हाताने पाणी लावून हे व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. एकदम पातळ मऊसूत असे नाचणीचे थालीपीठ बनून रेडी होतात. चवीला तर हे अतिशय अप्रतिम लागतात. लहान मुलांच्या टिफिनपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम लागते. अशाच प्रकारच्या भरपूर नाचणीच्या रेसिपीज आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही Nachni रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. आपलं थालीपीठ एकदम रेडी झालेलं आहे. आता आपण बोटाने याला 3 होल तयार करून घेणार आहोत, ज्यामुळे आपलं थालीपीठ व्यवस्थित भाजलं जाईल. आता इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. यावर आपण थोडंसं तेल पसरवून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण यावर थालीपीठ घालणार आहोत. रुमालाच्या वरच्या बाजूने सुद्धा आपण थोडंसं पाणी शिंपडून घेणार आहोत व यानंतर आपण हा रुमाल काढून घ्यायचा आहे. आता आपण यावर झाकण ठेवूयात व 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवर हे एका बाजूने व्यवस्थित भाजून घेऊयात. थालीपीठ भाजून घेताना तुम्ही तेलाऐवजी तुपाचा तसेच बटरचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण झाकण काढून घेऊयात व वरच्या बाजूने आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत व पलटवून घेऊन पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूने आपण हे व्यवस्थित भाजून घेऊयात व अशाच प्रकारे आपण सर्व थालीपीठ बनवून घेणार आहोत. तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण हे पलटवून घेऊयात व दुसऱ्या बाजूने सुद्धा छानपैकी भाजून घेऊयात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन पौष्टिक रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. आपलं थालीपीठ एकदम रेडी झालेलं आहे. हे नाचणीचं थालीपीठ तुम्ही लोणचं तसेच दह्यासोबत ट्राय करू शकता.